घरात जेव्हा काही भाजी नसेल आणि घरात जर टोमॅटो आणि कांदा ह्या जर दोन वस्तू असेल तर पाच मिनिटात झटपट होणारी अशी चविष्ट भाजी करू शकता. आजची रेसिपी ही आईची आहे आणि जेव्हा घरात काही भाजी नसेल तेव्हा आम्ही आई नेहमी ही भाजी करायची आणि आम्हाला घरात सर्वांना फार आवडते. खूप टेस्टी बनते. तुम्ही चपाती, भाकरी, भात कशाबरोबरही खाऊ शकता आणि करायला एकदम सोपी आणि झटपट होणारी आहे. आईने कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल टाकलं आहे. त्याच्यामध्ये दोन मोठ्या साईजचे कांदे हे बारीक कापून टाकलेले आहेत. आता हा जो कांदा आहे तो आपल्याला मऊ असा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत आईकडे टोमॅटो आहेत ते कापून घेत आहेत. दोन मोठ्या कांद्याला त्यांनी तीन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत. आता कांदा बघा लालसर भाजला आहे. आता आमचा घरगुती जो घाटी मसाला आहे तो आई टाकत आहे. किती? एक चमचा. जास्त लाल मसाला टाकायचा नाही. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकत आहे. मसाला आणि मीठ तुमच्या चवीप्रमाणे टाका. मसाला थोडा कमीच टाकायचा आहे, जास्त स्पायसी बनवायची नाही भाजी. आता परतून घ्यायचा आहे मसाला एक मिनिट. मसाला परतलाय. आता कापलेले टोमॅटो यामध्ये घालत आहे. आता टोमॅटो पण परतून घ्यायचा आहे आणि आता स्लो गॅस केलेला आहे. कांदा परतताना थोडासा मीडियम गॅस केला होता. आता स्लो गॅसवर जरा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. दोन मोठ्या कांद्यासाठी तीन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोचं प्रमाण जास्त आहे. भाजी तयार झाली आहे. ही भाजी आम्ही अशीच खातो. खरं तर आम्ही याला टोमॅटोची चटणी बोलते. चटणी म्हटले की ग्राइंड असते, पण ही ग्राइंड केलेली नाही आहे. ह्या भाजीत तुम्ही टेस्टसाठी थोडीशी साखर पण घालू शकता, पण आम्ही साखर घालत नाही, कारण कांदा याच्यामध्ये असल्यामध्ये थोडीशी ती अशीही गोडसर लागते. जर तुम्ही थोडीशी साखर टाकली तर ती जरा आंबट गोड तिखट अशी जरा स्ट्रॉंग लागेल. आईच्या हातची टोमॅटोची भाजी साधी सोपी, करायला झटपट होणारी आणि तेवढीच टेस्टी.